हॅलो, हाय, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. खूप मला कमेंट येत असतात का ताई तुम्ही व्हिडिओ टाका, व्हिडिओ टाका. ताई खरंच व्हिडिओ टाकायची खूप इच्छा असते, पण मला वेळच नाही भेटत आणि दादांना पण क्लासेस असले का एडिटिंगला पण वेळ भेटत नाही आणि त्याच्यामुळे ना दादा काय कटिंग करून देतात आणि शिवायची जबाबदारी सगळी माझ्याकडेच. आणि आता इथून पुढे काही करून वेळ काढावा लागणार आता, कारण का लग्नाचे पण भरपूर ब्लाऊज आलेले आणि त्याच्यामध्ये इतके सुंदर सुंदर पॅटर्न आलेले आहेत ना, आणि त्याच्यामुळे मला रोजचे 10 ब्लाऊज शिवले तरी कमीच आहे. कटिंग करून ठेवलेली दादांनी मला क्लासच्या आधी 4 ब्लाऊज. हे बघा, क्लासच्या आधी मला 4 ब्लाऊज शिवायचे. बघा मस्तपैकी दादांनी कटिंग विटिंग करून ठेवलेली माझ्या मशीनवरती अशी. आणि क्लास संपल्यानंतर पुन्हा 4 ब्लाऊज शिवायचे आणि त्याच्यामध्ये खूप सुंदर पॅटर्न आहे. बरेच ताईंचा प्रश्न होता की कटोरी ब्लाऊजला खूप मोठे टोकं दिसतात आणि दादांना पण खूप वेळेस विचारलं होते कटोरी ब्लाऊज मध्ये कटोरीचे टोकं खूप दिसतात, तर ते कसे कमी करायचे. आणि माझ्याकडे जे ब्लाऊज आहेत कटोरी ब्लाऊज आहेत त्यांना पण आधी ब्लाऊज शिवलेले तोच प्रॉब्लेम झाला होता. मग त्यांनी आता सांगितले ते कटोरी ब्लाऊजचे आहेत ना टोकं खूप दिसतात, ते कसे कमी करायचे आणि त्याच्यासाठी काय बदल करायचा ते आज मी तुम्हाला आज सांगणार आहे. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आता लग्नाचे कामं पण चालू झालेले आहेत, त्याच्यासाठी मार्केटला गेलो होतो आम्ही. तिकडनं इतके छान छान लटकन आणलेले आहेत, इतके छान छान लटकन आलेले आहेत मार्केटमध्ये आणि पॅच पण आणलेले आहेत. त्याचे आपण खूप छान छान पॅटर्न बनवणार आहे आणि ते मी माझ्या चॅनलवरती नक्की टाकणार आहे. हे बघू शकता तुम्ही मार्केटमध्ये, हे बघा किती छान छान पॅटर्न आलेले आहेत, आपले व्हरायटीज आलेले आहेत लटकनचे, इतके सुंदर सुंदर, असं वाटतं किती घ्यावं किती नाही. खूप छान छान लटकन आलेले, पॅच पण आलेले, हँडवर्कचे गळे पण आलेले रेडीमेड मध्ये, आपल्याला हँडवर्क करायची पण गरज. आणि होलसेल मध्ये किती प्राइस आहे आणि आपण किती मध्ये विकू शकतो हे पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे. ही बघा, ही कटोरीची कटिंग आहे. पाव इंच आधी आपल्याला असे कट करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला लक्षात येतं कसं. त्याच्यामुळे कटिंग मध्ये आपण काय चेंज नाही केलेलं, आपल्याला स्टिचिंग मध्ये चेंज करायचंय. फक्त काय करायचं, हे 3 इंचाचा आपण टक्स घेतो ना, तो आपल्याला पाव इंचाने कमी करायचा. पहिली गोष्ट म्हणजे रेग्युलर माप आपला 3 इंचाचा टक्स असतो, आपल्याला पाव इंचाने कमी करायचं. तर आधी टीप मारून घेते. बघा, ह्या अशा पद्धतीने टीप मारायची आपल्याला आणि त्यानंतर असं 3 इंचाचा टक्स असतो, त्यांना जास्त टोक नको होते, त्यामुळे आपल्याला पाव इंचाने कमी करायचंय. इतकं आपल्याला पाव इंचाने कमी करायचंय. आता आपण अशी टीप मारून घ्यायची आणि टीप मारताना पण लक्ष ठेवायचं आहे, टीप पण एकदम स्ट्रेट आली पाहिजे, वाकडी तिकडी झाली तरी आपली कटोरी व्यवस्थित बसत नाही. आणि त्यानंतर सर्वजण काय करतात, आपण टीप मारल्यानंतर इथे असं कट करून घेतात, ते कट केल्यानंतर कटोरीमध्ये व्यवस्थित बसत नाही. कट केल्यानंतर इथे सपोर्ट राहत नाही, त्यामुळे जास्त टोक दिसत. हे कट केल्याने ना काय होतं, इथे असं कट करतात काही काही सगळेजण असे इथे कट केलं का त्यामुळे ना इथे जास्त टोक दिसतात. तर आपल्याला कट न करता आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचंय. आणि ते कसं करायचंय ते बघा, हे बघा, अशी आपण टीप मारल्यानंतर आपल्याला असं मधोमध असं प्रेस करून इकडनं एक शिलाई मारून घ्यायची.
हे बघा, अशा पद्धतीने शिलाई मारल्यानंतर ह्या अशा पद्धतीने कटोरी तयार होते आणि जास्त टोक पण नाही होत. हे बघा, आता अशा पद्धतीने सपोर्ट असतो कटोरीला आणि त्यांनी दिसताना पण व्यवस्थित दिसता, फिटिंगला पण कटोरी एकदम परफेक्ट बसते. पुन्हा एकदा बघू आपण. हे बघा, पहिल्यांदा आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे असं. त्यानंतर अशी अशी टीप मारून घेतली का मग असं प्रेस करायचं. हे बघा, त्यानंतर अशी टीप मारली का फोल्ड करायचं. फोल्ड केल्यानंतर अशी परत एक शिलाई मारून घ्यायची. किती सुंदर, एकदम छान. आणि त्यानंतर आपण कटोरीला योगपट्टी जोडली का एकदम व्यवस्थित दिसते कटोरी, जास्त टोक पण नाही दिसत. फोल्ड केल्यामुळे कटोरीला सपोर्ट पण राहतो.